सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. देवी आई सर्वांचं रक्षण करो. तर उद्या आहे पाचवी माळ. तसेच उद्या ललिता पंचमी व सरस्वती पूजन देखील करतात. तर या दिवशी स्कंदमाता आईची पूजा केली जाते. तर देवी आईला केळीचा नैवेद्य असतो. तर या दिवशी मुलांसाठी करा हा एक उपाय. तर याचा नक्की तुम्हाला चांगलंच फळ मिळेल. तर तुमची मुलं जर अभ्यास करत नसतील, तसेच अभ्यासात लक्ष लागत नसेल, तर तुम्ही हा उपाय नक्की करा. सध्या मुलांवर अभ्यासाचे खूप बर्डन असतेच, तर तुम्ही मुलांनासुद्धा थोडंसं अध्या अध्यात्माकडे न्या. त्यांना मंत्राचे जप, ध्यान, मंत्र, स्तोत्र यांची देखील सवय लावा. याने मुलांवर चांगलेच संस्कार घडतील, मन शांत राहील, एकाग्रता वाढेल. यामुळे मुलांना या गोष्टी नक्की करायला लावा. सध्याच्या काळात याची खूप गरज आहे की मुलांवर चांगले संस्कार व्हावेत. तर उद्या म्हणजे सात तारखेला पाचव्या माळेला मुलांच्या जिभेवर दर्भाच्या काडीने, जर दर्भाची काडी नसेल तर सोन्याच्या किंवा चांदीच्या काडीने तुम्ही <clears throat> ह्या उपाय करू शकता. जर ते जरी नसेल तर यासाठी सोन्याचा एखादा दागिना वापरला तरी चालेल, जसं कानातले, अंगठी, याने देखील तुम्ही हा उपाय करू शकता. तर ही काडी मधाच्या मधामध्ये बुडवून मुलांच्या जिभेवर एम हे अक्षर काढायचे व त्यांना माता सरस्वती देवीच्या मंत्राचा जाप करायला लावायचा. मंत्र ओम एम सरस्वते नमः. त्याचबरोबर तुम्ही देवीचा हा मंत्र देखील म्हणा म्हणा या देवी सर्वभूतेषु बुद्धिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. या मंत्रांचा जप करायला सांगा. आपल्या घरात माता सरस्वती देवीचा फोटो, मूर्ती किंवा यंत्र तरी नक्की ठेवा. त्यावर पिवळे किंवा पांढरे फूल व्हावे. तर हा उपाय तुम्ही उद्या दिवसभरात केव्हाही करू शकता. अशा प्रकारे उद्या मुलांसाठी ही एक गोष्ट नक्की करून पहा. माहिती आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.